येथे येत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी अतिशय एक उद्देश आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जी संस्था आहे ती संस्था बुद्धिस्ट ऑफ सोसायटी या ठिकाणी ही संस्था साहेबांची जी संस्था आहे ते आपल्याला प्रत्येक उपासक उपासिकाला व बौद्ध उपासक उपासिकाला यांना प्रत्येकांना हे बाबासाहेबांचा प्रचार व प्रसार करण्याचं एक माध्यम म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांनी आमचे सर्व पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका व शहर शाखा महिला या ठिकाणी आम्ही सर्वांनी हे कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. महासभा संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत जो ग्रंथाचा आज या ठिकाणी समारोप झालेला.